पुढची बातमी पाहूया. खासदार संजय राऊत यांच्या बंगल्याची कुणी केली रेकी असा सवाल उपस्थित होतोय, कारण खासदार संजय राऊतांच्या बंगल्याची रेकी करण्यात आलेली आहे. पोलिसांकडून तपास पथक कार्यरत करण्यात आलेले आहेत. सीसीटीव्ही फुटेजनुसार अज्ञातांचा शोध सुरू आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि आमदार सुनील राऊत यांच्या भांडूप येथील मैत्री बंगल्याची रेकी करण्यात आल्याची घटना उघडकीस आलेली आहे. त्या संदर्भातला सीसीटीव्ही समोर आलेला आहे. या घटनास्थळी झोन सात मधील पोलीस विभागाची विविध पथके तपास करत आहेत. बाबा सिद्दीकी प्रकरण घडल्यानंतर हे प्रकरण गंभीर असल्याचं आमदार सुनील राऊत म्हणाले. तर संजय राऊत यांची सुरक्षा वाढवावी अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली आहे.
सकाळी एक नऊ सव्वा सव्वा नऊ सव्वा नऊ नऊ तेरा वाजता एक बाई आम बाईक आमच्या घरासमोर आली. बाईकचा नंबर दिसत नाही आहे, पण ती बाईक यू पी बिहारची असावी. बाईकवर दोघेजण बसले होते. संपूर्ण हेल्मेट पॅक होतं, जॅकेट बिकेट घातलं होतं. गाडी आली, उभी राहिली आणि आपल्या चॅनलची काही लोकं आपल्या घरी होती, त्यांचं लक्ष तिथे गेलं. त्यांनी रेकॉर्डिंग करत होता एका मोबाईलवर आणि त्याच्या पोटावरती वरती पाच आणि खाली पाच असे दहा मोबाईल त्यांनी लावले होते. आत्ता दीड दोन महिन्यापूर्वी बाबा सिद्दीकीचं प्रकरण झालेलं आहे आणि त्याच्यामध्येच क-, हे आता हे रेकी चालू आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ज्या प्रकारे संजय राऊत बोलत आहेत, ज्या प्रकारे आम्ही दोघं एकत्र जातो आणि त्यामुळे अत्यंत डेंजर आणि सिरियस गोष्ट आमच्यासाठी ती आहे.